सेमी चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आहे. एक बाद, दोन बाद, तीन बाद. सुंदर अशी लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. अतिशय सुंदर. सेमी फायनल चारचा निकाल. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक नऊ वरून झालेला ज्योतिर्लिंग प्रसन्न सागर बर्गे मेजर सुंदर सत्तावीस सत्तावीस फॅन्स क्लब कोरेगाव ही गाडी फायनलला पात्र आणि क्वार्टर फायनलला फौजी. तास क्रमांक दोन वरून झालेली गाडी वादळ ग्रुप सिद्धेश्वर कुरोली गाडी क्वार्टर फायनल पात्र. विजेत्या दोन्ही बैलगाडी मालकांचा, चालकांचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी फायनलला पात्र झाली. तिसकर फॅमिली तिसगाव कल्याण, त्याचबरोबर नायरा त्रिंबक गायकवाड, हेमंत पाटील गायकवाड तिसगाव आणि गणेश गायकवाड, त्याचबरोबर उपसरपंच रणजित लोखंडे ढवळकरांचा.